आणि नेपाळमधील या परिस्थितीवर भारताचीही बारीक नजर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. हिमाचल प्रदेश आणि पंजाब दौऱ्यावरून परतल्यानंतर मंत्रिमंडळ सुरक्षा समितीच्या बैठकीमध्ये नेपाळमधील घडामोडींवर सविस्तर चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नेपाळमधील हिंसाचार हृदयद्रावक आहे. अनेक तरुणांना आपले प्राण गमवावे लागलेत आणि त्यामुळे खूप वेदना होत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान नेपाळच्या अराजकतेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठक घेतली आहे आणि या बैठकीमध्ये नेपाळच्या परिस्थितीवर चिंता व्यक्त करण्यात आल्याचं समजतंय. तसंच येत्या काही दिवसांमध्ये नेपाळमध्ये शांतता परतेल अशी आशा देखील पंतप्रधान मोदींनी व्यक्त केली आहे. आणि ती या संदर्भामध्ये सविस्तर बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, सध्या आपण पाहतो नेपाळमध्ये अराजकता पसरलेली आहे. हे सगळं जे आंदोलन आहे ते आता कुठेतरी पॉलिटिकली मोटिवेटेड दिसायला लागलेलं आहे, कारण सत्ताधारी मंत्र्यांवर हल्ले होत आहेत, सोबतच जे तरुणाईमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत असे आता पंतप्रधान होणार आहेत, त्यामुळे आता सोबतच भारताचं देखील लक्ष आता संपूर्ण परिस्थितीवर आहे. काय सध्या घडामोडी घडताना दिसत आहेत?
नक्कीच आज तिसरा दिवस आहे नेपाळमध्ये. सध्या ज्या प्रकाराने एक हिंसाचार सुरू आहे आणि सोशल मीडिया बॅन आणि सरकार विरुद्ध जो एक आंदोलन सुरू होता, आज तिसरा दिवस आहे. काल आपण पूर्ण दिवस बघितलं, KP Sharma Oli जे तेव्हाचे पंतप्रधान होते, ते जेव्हा सोडून गेले, त्यांचं पलायन झालं, त्याच्यानंतरही हिंसाचार सुरू होता आणि म्हणूनच लष्करने पूर्ण देश ताब्यात घेतला आहे. मंगळवारी रात्री 10 वाजल्यापासून जे आहे नेपाळ आर्मी म्हणजेच लष्कराने पूर्ण देश ताब्यात घेतला आहे. मात्र आता पुढे कशा प्रकाराने एक स्थिती होते, लष्कराने खूप स्ट्रिक्टली वॉर्निंग्स दिलेत या सगळ्या यंगस्टर्सला, या सगळ्या जेनझींना की कुठे ना कुठे हिंसाचार थांबवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर खूप स्ट्रिक्ट ॲक्शन या सगळ्यांवर घेतली जाणार. त्याचबरोबर आपण हेही बघतोय की बालेंद्र शाह जे एक रॅपर होते, रॅपरमधून ते मेयर बनले आणि त्यांच्या एक वेगळ्या वेगळ्या मुवमेंट्स होत्या. रॅपरमध्ये पण त्यांनी नेपाळ विरोधात तेव्हाची जी सरकार होती त्यांच्या भ्रष्टाचारांना घेऊन त्यांनी खूप वेगळे वेगळे ट्वीट्स केले, त्यांनी वेगळे वेगळे सोशल मीडिया पोस्ट केले, गाणी घातलेत आणि त्यालाच लक्षात घेऊन कुठे ना कुठे जेनझीमध्ये हे रॅपर आणि नंतर मेयर झालेले आणि आता कॅन्डिडेचर लिस्टमध्ये आलेले बालेंद्र शाह आहेत. ह्यांच्यावरती नजर तर आहे, पण एक महत्त्वाचा विषय भारतासाठी म्हणजे हे की मागच्याच वेळीस, मागच्या वर्षी आपण बघितलेलं बांगलादेशमध्ये पण अशीच सट्टापलट झालेली आणि आता जितके पण नेबर कंट्रीज आहेत आपले, त्या सगळ्यांमध्ये जे शेजारी जितके पण आपले देश आहेत, वेगळे वेगळे देश आहेत, त्या सगळ्यांमध्ये सट्टापलटेचा एक ना दुसरा असा एपिसोड झाला आहे आणि त्याचमुळे हे जी आता सट्टापलट होतीये त्याच्यावरती बारीकाईने भारतही लक्ष देत आहे.
हो.
काल ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट पण केलं, त्याने सुरक्षेवरती कॅबिनेट बैठक बोलवली आणि ही सुरक्षा जी आहे नुसतं बॉर्डर्सला घेऊन नव्हती, मात्र देशाच्या आत आणि देशाला नेपाळमध्ये पण आणि भारत देशाच्या आत पण कशा प्रकाराने कोणतेही वेस्टेड इंटरेस्ट किंवा अँटी सोशल एलिमेंट्सने कोणताही रोप जे सोडवावं नाही ह्याची कुठे ना कुठे खात्री घेतली गेली आहे. पशुपती मंदिरात पण आपण बघतोय तर खूप असे भक्त आहेत जे परतलेले दर्शनाशिवाय, म्हणूनच कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावर आता सेक्युरिटी अलर्ट भारत देशात पण आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः कॅबिनेट बैठक सुरक्षेवरती जी आहे ती बोलवली गेली आणि सुरक्षेला घेऊन सगळ्या ठिकाणी का प्रकाराने एक तयारी आहे तेही सांगितलं गेलं आहे आणि त्यांनी शांतताही सगळ्या ठिकाणी ठेवायला सांगितली आहे. बरोबरच लवकरात लवकर नेपाळ आपल्या ट्रॅकवर यावं, हिंसाचार थांबावा हेही कुठे ना कुठे सांगितलं आहे.
हो.
पण डिप्लोमॅटिकली पण हे खूप महत्त्वाचं अंग आहे, कारण की KP Sharma ओली यांची तुम्ही अलाइनमेंट बघितली तर हे कुठे ना कुठे भारताविरुद्ध पण दिसत होती आणि चायनाच्या सपोर्टमध्ये.
हो. नाही, नक्कीच उर्वशी, तर गेल्या 3 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे, त्यामुळे हे आंदोलन नेमकं कधी थांबणार आणि नेपाळमधली संपूर्ण परिस्थिती कधी पूर्वपदावर येणार याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24.